की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला, पिंक. काय साहेब पिंक. मी त्याला एकदा बोललो, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी, ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना. आमचे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, हिंदू हृदय सम्राट, तिरंगाचं रक्षण जर कोणी करेल तर भगवा करेल, आणि आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही, पिंक गेला. आता आपल्याला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि मशाल आहेच बुडाला आग लावायला. असो, अत्यंत चांगला असा आजचा हा तीन पक्षांचा मिळून सोहळा होतोय. आमचे तीन पक्ष म्हणजे इतर सुद्धा शेका पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे. अशी महाविकास आघाडी उत्तम रीतीनं पुढे चाललेली आहे. आमच्यामध्ये कोणतेही वाद भांडणं असण्याचं कारण नाही. तसं काही असतं तर आपण लोकसभा जिंकलोच नसतो. प्रयत्न खूप होतील, जसं आदित्यनी सांगितलं, आमच्या प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न होतील, प्रयत्न करत राहा, पण आमच्या ऐक्याला अजिबात तडा जाणार नाही, एक तुकडाही कपचाही उडणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. हे जे वातावरण आहे हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्या प्रकारचं वातावरण होतं.
संजय राऊत म्हणाले की सुप्रिया सुळे ही महाराष्ट्राची लाडकी बहीण आहे, पण त्यांच्या लाडक्या भावांनी रंग बदलला आहे आणि आता ते पिंक झालेत. सरडा रंग बदलतो, अचानक ते गुलाबी झालेले आहेत. आता हा पिंक सरडा बारामती सोडणार आहे, पण ते कुठे जाणार आहे ते मला माहिती नाहीये.
पण एक सांगतो, गुलाबी रंग हा महाराष्ट्राला धार्जिनच नाहीये. आपला रंग भगवाचा आहे. केसीआर यांचा पिंक रंग होता, त्यांना सुद्धा आम्ही बोललो होतो, या पर पिंक नाही चलेगा. एकतर भगवा चालेल, नाहीतर मग तिरंगा चालेल. भगवाच तिरंग्याला वाचवेल असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. महाराष्ट्राच्या दुश्मनाशी हात मिळवणी करेल त्यांना रस्त्यावर ठोकायचं. 50 खोके एकदम ओके, रस्त्यात दिसेल तर ठोकेच ठोके. आता यांना विधानसभेमध्ये जाऊ द्यायचं नाही. विधानसभा निवडणुका जिंकल्यावर रस्त्यावर दिसले नाही पाहिजेत हे लोक, असं संजय राऊत म्हणालेत. संजय राऊत पुढे म्हणाले की लाडकी बहीण सारखा ढोंग कधीच पाहिला नाहीये. अनेक योजना आल्या आहेत. सरकारी पैशाने मतं विकत घेण्याची ही योजना आहे. आमचं नातं पैशाच्या पलीकडचं आहे. सरकार आपला येणार आणि अर्थमंत्री म्हणून जयंत पाटील यांना माहीत आहे की पैसे तिजोरीत नसताना कसे आणायचे आणि कुठून आणायचे. पैसा येईल आमच्याकडेही, काळजी करू नका. महाविकास आघाडीची ATM machine माझ्या मागे बसलेली आहे. महाविकास आघाडीच्या मेळाव्यात महायुतीच्या लाडकी बहीण योजनेवर त्यांनी निशाणा साधलाय. संजय राऊतांनी नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल चढवला. सुप्रिया सुळे ही महाराष्ट्राची लाडकी बहीण आहे, पण पिंक कलरच्या त्यांच्या लाडक्या भावांनी आता रंग बदलला आणि आता ते पिंक झालेत सरड्यासारखे, असं संजय राऊत म्हणाले. तुम्ही किती तोडा फोडा, आमची एकी तुटणार नाहीये, असं देखील संजय राऊत यांनी यावेळी भाषणात त्यांनी बोलताना सांगितलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.